नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता तुम्हाला सांगायचे म्हणजे भरपूर शेतकरी बांधव आपल्या NAVKRANTI AGRO एजन्सी दुकानला काही काय वस्तू खरेदी करण्यासाठी येत असतात. आज आपले शेतकरी बांधव या ठिकाणी लातूरवरून आलेले आहेत, तर त्यांचं नाव जाणून घेऊया. अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव चिंतामणी विश्वनाथ सवाई, शिराळा, तालुका लातूर.
शिराळ्यावरून आला तुम्ही, बरोबर.
हो हो
तर तुम्हाला ही जी मशीन आहे ती कुठं बघितली तुम्ही?
हो. मी मग ह्याच्यावर यूट्यूबवर.
बरं बरं, कशी वाटली मशीन?
हां, मशीन बरी वाटली, विश्वासास पात्र आहे का नाही आता आपण घेऊन गेल्यानंतर कळेल.
हां, कळेल, बरोबर.
हां, पण हो,
तर साधारणतः पाठीवचा पंप जी घ्यायचा आहे त्याच्याऐवजी
त्याच्याऐवजी ही चांगलं वाटलं की पाठीवरच्या पंपासाठी अडचणी निर्माण व्हायल्या, मजुरं मिळेना, म्हणून म्हणलं हे आपले आपण प्रयत्न करावा.
हां हम्म, हम्म, हम्म.
जर मशीन जर चांगली असेल तर आणखी चार पाच मशीन आम्ही तो पुढच्या महिन्यामध्ये घेऊन जाणार आहोत.
बरोबर,
अगोदर आपण प्रयोग म्हणून ही एक मशीन आज तुमच्या दुकानातून घेऊन चाललो.
दुकानातून घेऊन चालला. हां,
आता आम्ही एक दिवाळीच्या दरम्यान आणखी हे जर आम्हाला व्यवस्थित यानं जर आम्हाला आउटपुट दिलं तर निश्चित आम्ही आणखी पाच मशीन घेऊन जाणार आहोत.
हम्म. बरोबर
हां, आम्ही चर्चा करूनच हे आम्ही आलेलो आहे की मी डेअरिंग करतो म्हटले अगोदर माझे जाऊ द्या साडेपाच सहा हजार, आणि योगायोगाने मी कोल्हापूरला चाललो होतो.
बरोबर. हां, हम्म. हम्म, हम्म. ही गाडी तुम्ही घेऊन चाललाय देवाला.
हां,
अं, आता कुठल्या कुठल्या देवाला दर्शन आहे गाडीचा?
तर दर्शन नाही, आमचा कार्यक्रम आहे घरगुती वाढदिवसाचा.
बरं बरोबर.
हां, त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाने मी चाललो.
हां हां.
मग ही आमचे मेहुणे आहेत, दुसरे मेहुणे आहेत.
या मेहुण्यांचं नाव काय बघू, जाणून घेऊया.
हां, सांगा की
काय नाव तुमचं?
लिंबराज कांबळे.
इकडे या असं, तिकडे बघा.
अलीकडे
निमराज, मोठ्यानं सांगा.
कांबळे, लिंबराज कांबळे,
अंकोली.
लिमराज कांबळे म्हणून आहेत. गाव कुठलं?
अंकोली.
अंकोली. किती आहे शेती?
येते नाही मेवण्याला.
मेहुण्याकडे शेती आहे. मग मेहुण्यासाठी तुम्ही देवदर्शनला चाललाय. <laughs> बरं, ठीक आहे.
हो
तर तुम्ही आपल्या तालुक्यातलंच अंकोली म्हणजे इथं झालं मोहोळपाशी का लातूरचं अंकोली?
हा हा, लातूर तालुका, लातूर तालुका.
कारण पंढरपूरमध्ये बी एक अंकोली <laughs> त्याच्यामुळे झालं.
हां हां
तर मित्रांनो बोला की काय म्हणता.
त्यांचे सामान बरोबर दिले का?
हा हा, तर सगळं सामान आपण देतो, बराबर दिलेलं आहे. व्हिडिओमध्ये जेवढं दाखवलं तेवढं सामान आपण दिलेलं आहे.
हो
आणि इतक्या लांब तुम्ही आला त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो आमच्या ह्या दुकानामध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये.
हां,
आणि तुम्ही काय करा, एक व्हिडिओ आम्हाला पाठवा की त्याचा कसा चालतोय, काय चालतोय, मी ते दुसऱ्या शेतकऱ्यांना आम्हाला दाखवता येतो.
ओके, हो ठीक आहे, काय हरकत नाही.
तर मित्रांनो, अशाच प्रकारचा नवनवीन व्हिडिओ आपण बनवत असतो. आज त्यांचं सहकुटुंब सहपरिवार कोल्हापूरला जात असताना, लातूर कोल्हापूर इकडे जात असताना त्यांना लक्षात आलं की या ठिकाणी रोडवरच आपलं दुकान आहे, NAVKRANTI AGRO एजन्सी.
हो, हम्म.
कसं आहे दुकान, जवळ आहे का रोडवर?
जवळच आहे, काय लांब नाही तेवढं, शोधायला जवळ नाही, लांब नाही.
हां हां.
हम्म.
तर इथून तुम्हाला सांगतो की नवीन पुलावर आल्यानंतर जर आपण इकडून ह्या बाजूला आलो तर टेंभुर्णी रोडवरून आलो किंवा तुम्हाला सांगतो की अहिल्या चौकातून इकडे सरगम चौकाकडे जात असताना रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन म्हणून भाग आहे, तिथं तुम्हाला हे दुकान बाहेर ट्रॅक्टर वगैरे असे लावलेले दिसतात.
हम्म. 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 हो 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 हो.
तर तुमच्यासोबत अजून कोण कोण बा आलेले आहेत.
हो, शेतकरी आमचा मुलगा आहे, आमचा नातू आहे.
हा, नातूचं नाव ब- काय आहे बघू, काय आहे?
हा, ये इकडं आरुष.
आरो
नाव सांग आरुष, तुझं नाव.
सवाई आरुष.
तिकडं तिकडं बघून सांगा.
हं.
सवाई आरुष अभिदीप.
हां,
मोबाईल बघतो का?
बघ ना.
हो.
मोबाईल कमी बघायचा, शाळा शिकायची आपल्याला.
हो, शिकतो.
हा, महत्वाचंच बघायचं मोबाईल मध्ये, गेम ही खेळायच्या नाही जास्त.
हं. हा हा हा.
हा. तर मित्रांनो, अ, त्यांचे एक मित्र या ठिकाणी आलेले आहेत.
हा आमचा मुलगा.
तर काय नाव?
धम्मदीप चिंतामणी सवाई, शिराळा.
गाव? शिराळा. म्हणजे हे कोण आहेत तुमचे?
वडील आहेत.
वडील आहेत. म्हणजे हा मुलगा आहे.
हं.
किती मुलं आहेत तुम्हाला?
हा, मला तीन मुलं आहेत.
बर बर.
हा, हा नंबर दोन.
हे कितवा? हा दोन नंबर.
हं.
लग्न झालं का?
नाही,
नाही. थोरल्यात झालं असेल.
हा हा
<laughs> ही नातं म्हणल्यावर थोरल्यात आहे.
हा.
तर मित्रांनो, काय शिक्षण काय झालंय?
माझं बी एस सी कंप्लीट झाले.
बी एस सी झालेलं आहे. तर मित्रांनो, अं, तुम्ही बघित बघता आमचा व्हिडिओ नाही का?
नाही, कधी नाही पाहिलं.
तर बी एस सी झालंय म्हणल्यावर व्हिडिओ तर बघा, कारण सगळं आपलं शेतीशी निगडीत आहेत आणि शेतकरी बांधवांसाठी सगळे व्हिडिओ आपण काढतो.
हो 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 हो.
की ट्रॅक्टर असेल. आता शेती किती आहे?
शेती टोटल आहे वीस एकर, अठरा
अठरा.
वीस एकर आहे का?
अठरा वीस एकरच्या अंदाजे.
हा. तर मित्रांनो, वीस एकर शेती आहे आणि ह्यांना फवारणीसाठी पाठीचा पंप घेऊन त्रास होतो, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म.
हो. तुम्ही कोण फवारतं?
मग मजूर.
मजूर. मजूर मिळतंय का आता?
हम्म. आता मिळत नाही म्हणतर हे मग त्यासाठी आलो ना मग हे.
<laughs> पहिल्यासारखं भेटत नाही मजूर, आहे का नाही?
हा.
शेतीला मित्रांनो सगळ्यात महत्वाची अडचण म्हणजे मजूर आहे आणि मजूर अभावी शेती शेतकऱ्यांना परवडत नाही.
हम्म. ते मजुराचीच आहे.
म्हणून साठी एका आधुनिक अवजारासाठी आपण काय करतो की नवीन नवीन अवजारं नवक्रांतीमध्ये आणतो.
हा, म्हणून आपण. हो हो.
अं, ह्यांचं काय ओळख सांगितली नाही.
हा, सांगा.
काय नाव तुमचं?
मी सुरेश ज्ञाना कांबळे, गाव अंकोली, तालुका जिल्हा लातूर.
गाव? म्हणजे हे भाऊ भाऊ आहेत का?
हां हां
हम्म.
बरोबर बरोबर.
हां.
मित्रांनो, अं, ही आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. पुन्हा एकदा तुमचं आमच्या ह्या दुकानामध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि ह्यांनी काय घेतलंय ती तर बघ दाखवलं पाहिजे प्रेक्षकांना, आपली मुलाखतच चालू आहे. तर या मी तुम्हाला त्यांची मशीन दाखवतो.
हम्म.
आपल्याकडे विविध प्रकारच्या मशीनी आहेत.
हम्म.
तर आता हे बघा, ही मशीन आहे साडेपाच हजार, ही साडेपाच हजार, ही एकदम कमी क्वालिटीची आहे.
हम्म. हम्म.
आणि मित्रांनो, ह्यातली त्यांनी ही जी मशीन आहे ही आपण मी तुम्हाला काढून दाखवतो, ही घेतलेली आहे.
हम्म. हम्म.
काढा जरा. तर बघा, ही मशीन आहे, अं, ह्यांनी घेतली. ह्याच्यासोबत कंपनीचं एवढंच येतं. काय काय येतं? चार्जर.
हम्म.
बघा, ही चार्जर, हा, त्यानंतर ही मशीन आणि फुटवाल आणि फुटवाल पाईप एवढं येतं. आणि आम्ही काय करतो की एक पाईप डिझाईन केली आपण, तुम्ही जी तुम्हाला दाखवली ती पाईप अशी किती जर मुरगळी तुरगळी तर पाईप खराब होत नाही.
हम्म. हो हो, दिली.
तर ती पाईप सहित कोण देत नाही.
हम्म.
आपल्या दुकानचं वैशिष्ट्य आहे की पाईप बी देतो, त्याचबरोबर स्टीलचा गन देतो आणि दुसरा एक गन देतो.
हो हो हो, मिळालं.
तुम्हाला दोन गन मिळाले असतील. आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या मशीनबरोबर तीनशे अठ्ठावीस फूट पाईप, दोन गन आणि एवढं सगळं आपण शेतकरी बांधवांना देत असताना सहा हजार रुपयाला किट देतो. पण इथं आलं एखादा शेतकरी तर त्यांना साडेपाच हजार रुपयालाच आपण हे फ्रीमध्ये पाचशे रुपये डिस्काउंट करून देऊन टाकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीची मशीन आहे. एका जाग्याला फवार ठेवून तुम्ही तीनशे अठ्ठावीस फूट या बाजूला आणि तीनशे अठ्ठावीस फूट या बाजूला, म्हणजे सहाशे पन्नास, म्हणजे साडे साधारणतः सहाशे पन्नास होते अंतर, सहाशे पन्नासच्या वर होत आहे, पण तेवढं अंतर आपण या ठिकाणी फवारू शकतो. म्हणजे शेतीला आधुनिक काळामध्ये आधुनिक मशीन आपण ह्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी दिलेले आहे. पुन्हा एकदा या शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करूया. आपल्याकडे बऱ्याच वेळा काय होतं की ही मशीन घेऊन जातात शेतकरी आणि अजून काय आपल्याकडे मिळतंय ते पण पुन्हा समजा ट्रॅक्टर असेल, त्यानंतर बऱ्याच गोष्टी आपल्याकडे पॉवर वीडर.
हम्म. हो हो.
साधारणतः तुम्ही दुकानात बघितले किती वस्तू बघितल्या?
नाही नाही, भरपूर वस्तू पाहिल्या मी आणि सगळ्या शेतीच्या उपयोगाच्या आहेत.
हम्म. आहे ना?
हम्म. आता जसं जसं आम्हाला गरज भासेल तसं तसं निश्चित आम्ही येऊ.
हा, बरं बरं
हा, आणि याच्यातली आणखी एखाद्या दोन वस्तू घेऊन जाऊ.
बरं. आता तुमच्या भागामध्ये, आता तुमचं शिराळा म्हणला ना, तालुका लातूर.
हम्म. हम्म. लातूर.
मित्रांनो लातूर लक्षात घ्या, लातूरचे माझे काही शेतकरी बांधव व्हिडिओ पाहत असतील, कारण लातूरचे शेतकरी बांधवांना एक सांगतो की शिराळा भागामध्ये तुम्ही हे मशीन घेऊन चाललाय, कुठलं पोर्टेबल बॅटरीवर चालणारं फवारणी यंत्र, तर तिथं माझ्या कुठल्या तुमच्या शेतकरी बांधवांना हे यंत्र बघायचं असेल, डेमो बघायचं असेल तर निश्चितपणाने तुमचं एकदा पुन्हा नाव सांगा.
हम्म. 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 हो. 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 हो हो.
नाव,
चिंतामणी विश्वनाथ सवाई,
तालुका, गाव. गाव शिराळामध्ये तुम्हाला हे मशीन आलंय सवाई म्हणून, बरोबर.
गाव शिराळा. हा, सवाई.
तर सवाई यांचं नाव विचारा, चिंतामणी सवाई शिराळा.
हम्म. हम्म.
तुम्ही <laughs> तिथं गावात गेल्यानंतर विचारा, यांनी मशीन घेतलंय, तर त्यांच्याकडे जाऊन तुम्ही डेमो दाखवणार का मग?
हम्म. हो, दाखवणार का? अरे हो, बिलकुल.
होय, फवारून कसं चालतंय काय.
हो हो हो.
मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला डेमो पण बघायला मिळेल.
हम्म.
आणि ही सुविधा का आपण करतो की तुमच्याकडून की बऱ्याच शेतकरी बांधवांना असं वाटतं की चालतंय का नाही कुणास ठाऊक, घेतलं तर काय होईल, मग साठी तुम्ही जर डेमो तिथं बघितला तर तिथंच चालतंय का नाही तुम्हाला लक्षात येईल, चाललं तर घ्या, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हो हो हो. हम्म. हो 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 हो, बरोबर आहे ना.
आज यांनी डेअरिंग केले, मगाशी तुमचा शब्द आवडला की कसं असतंय शंभर वाघ असतात पण एकच वाघ शिकार करतो, का तर ती डेअरिंग बाज वाघ असते.
हा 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 हा
म्हणजे कसं डेअरिंग कोणी तर केलं तर माणसाला पुढं काहीतरी प्रगती मिळते डेअरिंग करणाऱ्या माणसाला.
हा. हो ना. हो.
तर आज तुम्ही इथं आला त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो.
हां.
आणि तुम्ही मशीन खरेदी केलं, पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन झालं का आता पुन्हा येताना किंवा काय तुमच्या सवडीनं?
नाही आता करायचं. हां हां हां.
तर मित्रांनो तुम्ही सुद्धा या पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्या आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. जय जवान जय किसान.
जय.
धन्यवाद.